नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी शरयू दिनेश सोनवणे गट क्रमांक तीन मधून भाग घेत आहे. मी श्रीमद भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायातील श्लोक क्रमांक पाच आणि श्लोक क्रमांक सात सादर करणार आहे. श्लोक क्रमांक पाच. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपो जनाः दंभाहंकार संयुक्ता कामरागबलान्विताः. अर्थात जी माणसे शास्त्रविधी सोडून केवळ मनाच्या कल्पनेप्रमाणे घोर तप करतात, तसेच दंभ, अहंकार, कामना, आसक्ती आणि बळाचा अभिमान यांनी युक्त असतात. शास्त्रात लिहिलेले नसूनही काही लोक घोर तप करतात. तप किती आणि कसे करायचे याला मर्यादा असायला हवी. प्रसिद्धीसाठी काही लोक एका पायावर उभे राहतात तर काही आगीवर चालतात. मात्र भगवंताच्या प्राप्तीसाठी याचा काहीही उपयोग नाही. वास्तविक आपला दृष्टिकोन विकसित करण्याचे काम भगवंत करतात. आपल्याला सात्विक जीवन जगण्याचा मार्ग गीता सांगते. श्लोक क्रमांक सात. आहारस्तपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. अर्थात भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे तीन प्रकारचे प्रिय आहेत. तसेच यज्ञ, तप आणि दानही तीन प्रकारचे आहेत. त्याचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक, असे भगवंत सांगतात. गीता हे एक परिपूर्ण शास्त्र आहे. आपण इंद्रिये, मन, बुद्धी आणि आत्मा अशा वेगवेगळ्या स्तरांवर जीवन जगत असतो. या वेगवेगळ्या स्तरांवर जीवन जगत असताना आपल्याला वेगवेगळ्या आहाराची गरज असते. जसे डोळ्यांचा आहार रूप, कानांचा आहार शब्द, नासिकेचा आहार गंध, जिभेचा आहार रस आणि तसेच त्वचेचा आहार स्पर्श होय. बुद्धीला देखील खाद्य लागते. भगवंत आहाराचे शास्त्र सांगतात. मन देखील अन्नानेच बनते. कोणता आहार आयुष्यवर्धक असतो आणि कोणता आहार आयुष्य घटवणारा असतो हे देखील भगवंतच सांगतात. धन्यवाद.